नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. बघा, तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की समजा एखाद्या विद्यार्थ्यांकडनं कॅप राऊंड 3 म्हणा किंवा कॅप राऊंड 4 म्हणा, समजा ओके काही कारणास्तव समजा त्याच्याकडनं समजा कॅप राऊंड मिस झाले, समजा त्याने ॲक्सेप्ट नाही केलं, समजा त्याने ARC सेंटरला कळवलं नाही, सेल्फ स्टुडंट काय, ह्या सगळ्या शंका ओके या एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, आणि या सगळ्या गोष्टी जो काही महाराष्ट्र CETचा ऑफिशियल ब्राउचर आहे तुम्ही बघू शकता इथं, ठीक आहे, हे जी काही सेंट्रलाइज प्रोसेस आहे ओके, तर याच्या माध्यमातूनच आपण ती सगळी इन्फॉर्मेशन तिकडे घेतलेली आहे. ठीक आहे, एक मी त्याच्यावर एक PDF बनवलेला आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला राहायचं आहे, कारण की व्हिडिओच्या जी काही शेवटी आहे, ठीक आहे, एक मी टेबल टाकलेला आहे, त्या टेबलवरनं तुम्हाला गोष्टी लवकर समजेल. ठीक आहे, हा टेबल आहे. ठीक आहे, तर हा टेबल समजून घेण्याच्या अगोदर आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, हॅलो फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं मी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. ओके, समजा एखाद्या विद्यार्थ्यांकडनं समजा कॅप राऊंड 3 म्हणा किंवा 4 म्हणा, ओके, समजा जर मिस झालं तर काय गोष्टी घडू शकतात. ओके, हे दोन्ही राऊंड्स खूप महत्त्वाचे आहे, कारण इथे फायनल डिसिजन डिसाईड होणार. ठीक आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण डोक्यात घेऊन हा व्हिडिओ आपण बनवलेला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, बघा पहिली केस, समजा एखाद्या विद्यार्थ्यांकडनं समजा कॅप राऊंड तिसरा जर मिस झाला. ओके, आता मिस किती प्रकारे होतात बघा, त्याच्यातला पहिला प्रकार, स्टुडंटने ऑप्शन फॉर्मच जर नाही भरला तर काय होते. जर ऑप्शन फॉर्म भरला नाही तुम्हाला राऊंड 3 मध्ये सीट अलॉट होणार नाही, हे पहिली गोष्ट क्लिअर झाली. सेकंड, पण टेन्शन नको, तुम्ही अजून राऊंड 4 मध्ये पार्टिसिपेट करू शकता. समजा तुम्ही तिसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेटच नाही केलं तर सीट मिळण्याचे काही चान्सेस नाही, परंतु you are eligible for the round 4. ठीक आहे, पहिली गोष्ट. त्यानंतर सेकंड केस बघा, सीट अलॉट झाली पण ॲक्सेप्ट नाही झाली तुमच्याकडनं. ठीक आहे, जर तुम्हाला राऊंड 3 मध्ये जर सीट मिळाली होती पण तुम्ही ती सीट ॲक्सेप्ट केली नाही, ओके, ARC report नाही केला आणि सेल्फ स्क्रुटिनी पण नाही केली आणि फी पण भरली नाही, ॲक्सेप्टन्स फी, ती सीट कॅन्सल होणार. ओके, तरी सुद्धा तुम्ही पुढच्या राऊंड म्हणजे नेक्स्ट राऊंड जो काही राहणार आहे चौथा, त्याच्यामध्ये तुम्ही एलिजिबल राहणार. ही झाली सेकंड केस. ओके, यातलीच आता थर्ड केस बघूया आपण. स्टुडंटला जी काही अलॉटमेंट मिळाला आहे ते टॉप 6 प्रिफरन्समधले मिळालेलं आहे. जर राऊंड 3 मध्ये तुम्हाला जर तुमच्या पहिल्या 6 प्रिफरन्सपैकी जर कुठलीही सीट जर मिळाली तर ती सीट होणार auto freeze. Okay, and that will be your final seat. Okay, म्हणजे इथं काहीच प्रॉब्लेम नाही, तिकडनंच झालेलं आहे. जर तुम्ही त्यावेळी रिपोर्ट नाही केलं ARCला किंवा सेल्फ स्क्रुटिनीसाठी समजा तुम्ही अप्लाय नाही केला, मग ती सीट कॅन्सल होईल आणि तुम्ही पुढच्या राऊंड चौथ्यासाठी एलिजिबल राहणार नाही. या लक्षात तिसरा प्रकार झाला. या लक्षात सगळे प्रकार मी मांडण्याचा प्रयत्न केला. लास्ट बघा, स्टुडंटला मिळालं पण 6 प्रिफरन्स सोडून, ओके, जर तुम्हाला 6 प्रिफरन्स नंतर जर सीट मिळालं जर असेल तर तुम्ही ॲक्सेप्ट करून ARCला रिपोर्ट करू शकता किंवा सेल्फ स्क्रुटिनी पण करू शकता. ॲक्सेप्ट केल्यास तुम्ही अजून राऊंड 4मध्ये पार्टिसिपेट करू शकता बेटरमेंटसाठी. ॲक्सेप्ट नाही केलं तरीसुद्धा you are eligible for the round 4. Okay, म्हणजे अदर दॅन 6 तुम्ही ॲक्सेप्ट जर केलं तर बेटरमेंटसाठी पण जाऊ शकता, नाही केलं okay then you are also eligible for the round. याच्या लक्षात. ओके, ह्या ज्या काही सगळ्या केसेस होत्या या 4 केसेस आपण कॅप राऊंड 3 बद्दल डिस्कस केल्या होत्या. After that case number cap round 4, okay, and that is the final round. Okay, हा लास्ट आणि फायनल राऊंड आहे. CET sale वेबसाईटवर फायनल वॅकन्सीज पब्लिश होणार यासाठी एलिजिबल स्टुडंट्स ऑप्शन फॉर्म भरून पार्टिसिपेट करू शकता. आता कोण एलिजिबल आहे मी ते कॅप राऊंड 3 मध्ये समजून सांगितलं. जो जो कॅप राऊंड 4 साठी एलिजिबल आहे तो इथे येऊ शकतो. आफ्टर that बघा, ओके, बघा स्टुडंटने ऑप्शन फॉर्म समजा भरला नाही, जर तुम्ही राऊंड चौथ्यासाठी समजा जर ऑप्शन फॉर्म भरला नाही तुम्हाला जे काही अलॉटमेंट आहे तो होणारच नाही आणि कॅप प्रोसेस संपतं. ओके, प्रोसेस म्हणजे तुमचा चान्स इथं मिस झाला आहे, हे लक्षात. ओके, कारण की तुम्हाला ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे होतं, लास्ट चान्स आहे, इथं बेटरमेंट वगैरे काही नाही, इथं ऑटो फ्रीज वगैरे काहीच भानगडी नाही, ऑटो फ्रीज पण नाही आहे, बेटरमेंट नाही, त्यामुळे जे तुम्हाला मिळालं आहे ते तुम्हाला ॲक्सेप्ट करावंच लागेल. समजा नाही मिळालं तर तुम्ही स्पॉट राऊंडसाठी अप्लाय करू शकता. ओके, यातली सेकंड केस बघा. <clears throat> Okay, seat allot झाली पण ॲक्सेप्ट नाही झाली. ओके, जर तुम्हाला राऊंड 4 मध्ये सीट मिळाली पण तुम्ही ॲक्सेप्ट नाही केली, ARCला रिपोर्ट नाही केलं, सेल्फ स्क्रुटिनी नाही केली, पण फी पण नाही भरली, मग ती सीट कॅन्सल होणार आणि कारण round 4 is the final. Okay, तुम्हाला पुढे कुठलाही चान्स मिळणार नाही, राऊंडच नाही आहे ना, हे लक्षात. सीट अलॉट झाली आणि ॲक्सेप्ट केली, जर तुम्ही चौथ्या राऊंडमध्ये समजा तुम्हाला जे काही तुम्ही प्रिफरन्स टाकला त्यानुसार समजा तुम्हाला अलॉट झालं तर ती तुमची फायनल ॲडमिशन सीट राहणार. Okay, after round 4 there is no betterment. Okay, आणि ऑटो फ्रीज पण इथं म्हणजे ऑटो फ्रीजच्या पण भानगडी या राऊंडमध्ये संपणार. की पॉईंट्स टू रिमेंबर, बघा या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. राऊंड 3 मध्ये टॉप 6 प्रिफरन्स मिळाला तर ऑटो फ्रीज होतं, रिपोर्टिंग नाही केलं तर ॲडमिशन कॅन्सल, संपलं. हे तर लक्षात. नेक्स्ट पॉईंट, राऊंड 4 हा लास्ट राऊंड आहे, मिस केलं तर ॲडमिशनचा चान्स तुम्ही गमावला. राऊंड 4 नंतर CET सेलकडून कुठलंही बेटरमेंट ऑप्शन तुम्हाला मिळणार नाही, लक्षात. ओके, बघा फायनल समरी या व्हिडिओचं. कॅप राऊंड 3 मिस केलं तरी अजून राऊंड 4 आहे. कॅप राऊंड 3 मध्ये टॉप 6 सीट मिळालं आणि रिपोर्ट नाही केलं तर you are out of the cap, admission तुमचं कॅन्सल. कॅप राऊंड 4 मध्ये मिस केलं तर कॅप प्रोसेसमध्ये तुम्हाला पुन्हा चान्स मिळणार नाही. राऊंड 4ला जर अलॉटमेंट झालं so that will be your final allotment.
बघा, एक टेबल घेतलेला आहे. या टेबलवरनं तुम्हाला चांगलं लक्षात येते. ओके, cap round 3 आणि कॅप राऊंड 4 साठी what if student misses the CAP round 3 and 4? बघा सिच्युएशन, पहिल्या सिच्युएशनमध्ये समजा त्याने फॉर्मच नाही भरला, okay, no seat in the round third, so पण तो राऊंड <clears throat> तिसऱ्या मध्ये समजा हे जर सिच्युएशन राहिली तर तो एलिजिबल राहणार. याच्या लक्षात, फॉर्मच नाही भरला. पण कॅप राऊंड 4 मध्ये no seat allotment, no further chances are there in the CAP round 4. Situation number second, seat allot पण ऍक्सेप्ट नाही केली, ओके, ARC ला रिपोर्ट नाही केलं, फी भरली नाही, काही नाही, that seat cancelled, still you are eligible for the round 4. Seat cancelled चौथ्या राऊंडसाठी आणि further there are no further chances. बघा, सिच्युएशन नंबर 3, सीट मिळालं within top preferences, auto freeze झाली, okay, if not reported, seat cancel at not eligible for the CAP round 4, not applicable. Okay, कारण की इथे प्रिफरन्सचे काही विषयच नाही, जे मिळालं ते घ्यायचंच आहे. Okay, not applicable, round 4 is the final allotment. बघा, situation number 4 for the CAP 3 and the CAP 4, seat मिळालं after 6 preferences, okay, can accept and still go for the round 4 for the betterment. If not accepted, still you are eligible for the round 4. Okay, समजा राऊंड 4 साठी समजा तुम्हाला not applicable, हा जो काही सीट ऑटो फ्रीजचा किंवा सीट प्रिफरन्सचा प्रकार आहे तो चौथ्यासाठी ॲप्लिकेबल नाही. Last situation, seat allotted and accepted, eligible for the round 4 for betterment if seat is beyond the top 6. ठीक आहे, बेटरमेंट तुम्हाला तेव्हाच करता येईल ना, ऑटो फ्रीज झाल्यावर बेटरमेंट करू शकतो का आपण? नाही. राऊंड 4 साठी सिच्युएशन बघा, final admission confirm, no betterment after this round. Okay, that is the round number 4. हे लक्षात, क्विक समरी, राऊंड 3 मिस केलं तरी अजून राऊंड 4 मध्ये चान्स आहे, except top 6 auto freeze preferences and cases, I can say that. Okay, top 4 मध्ये हा फायनल राऊंड आहे, मिस केलं तर ऍडमिशनचा जो काही चान्स आहे तो तुमचा संपून जाणार. हे लक्षात. So best of luck for your admission process. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला YouTube channel like करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा अशाच नवीन अपडेटसाठी. So thank you for watching, see in the next video.